कुणाला वाईट बोलून काही फायदा नसतो. वाईट तर आपणच असतो की सर्वांना चांगलं समजून बसतो. शब्द जपून वापरा, कारण ते परत घेता येत नाहीत, आणि माणसं जपून ठेवा, कारण ती पुन्हा भेटत नाहीत. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. आयुष्यात लागलेली प्रत्येक ठेच सांगून गेली की रस्ते भलेही कसे पण असो, विश्वास मात्र पायांवर असावा. आग लावणाऱ्यांना कुठं माहिती असतं, जर वाऱ्यानं दिशा बदलली तर त्यांचीसुद्धा राखच होणार आहे. जगाला खरं बोलणारी लोकं नको असतात, त्यांना गोड बोलून फसवणारेच आपले वाटतात. दुःख भोगणारा पुढं जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. कोणतीही गोष्ट सहज मिळाली की माणसाला त्या गोष्टीची किंमत कळत नाही. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून.